हा, नमस्कार मित्रांनो.
आता जरा अर्जंट आहे.
आज आम्ही इथे अनसिंगमध्ये एका युनिक हॉटेलवर आलेलो आहोत. हॉटेलचं नाव बघा, RS vada pav special खिचडी भजे. पण या हॉटेलमध्ये एक अशी वस्तू फेमस आहे, मिरची भजे, जी आपल्याला डबल तळून दाखवल्या जाते. तर बघूया मित्रांनो, ही रेसिपी कशी आहे ती. हा, नमस्कार भाऊ, तुमचं नाव सांगा.
लखन डोईजड.
हा?
लखन डोईजड.
बर, आपल्या हॉटेलचं नाव काय आहे? जोरात सांगा जरा.
RS vada pav.
RS vada pav unseen. बर, आपल्याला जर या हॉटेलवर यायचं असेल तर पत्ता सांगा.
जुनं बस स्टँड, अनसिंग.
बर. भाऊ, मी ऐकलं आणि आपल्याजवळ एकदा चव बी घेतलेली आहे. तर आपल्याजवळ एक फेमस असं वडापाव म्हणून मिरची भजी अशी फेमस म्हणून आपल्याजवळ एक रेसिपी सगळं सध्या अनसिंगमध्ये खूप प्रसिद्ध आहे. तर याच्याबद्दल तुम्ही हे बनवण्याची रेसिपी कशी काय आहे मिरची भजे?
मिरची भजी आहे पहिल्यांदा काय म्हणजे
मिरची भज्यासाठी मिरची कुठून वापरता तुम्ही?
मिरची फिकी मिरची असते.
हो का, मोठी ढोंबळी?
ढोबळी मिरची असते.
बरं बरं, त्याला पहिले या बेसनमध्ये तळता का?
त्याच्यामध्ये तळून परत त्याच्यामध्ये तळायचं आणि परत कट करून परत फ्राय करायचं.
दाखवा एक मिरची भजे. तर बघा मित्रांनो, हे आपल्याला हे मस्तपैकी मिरची भजे बघा इथं चविष्ट प्रकारचे. पण आपल्याला हे असंच खायला देत नाही. या मिरची भज्यांना आपण समजा असे तुकडे करून परत याला डबल फ्राय केल्या जाते.
हो.
बरं, याच्यात काही सिक्रेट मसाला वापरला जातो का?
मसाला आहे ना, शेंगदाणा चटणी आहे, पुदिना चटणी आहे.
बरं बरं. तर भाऊ, आपल्याला तुमच्या हॉटेलवरचे मिरची भजे खायचे आहे, तर तुम्ही आम्हाला एक प्लेट बनवून द्या. हा, ते कसे बनवता ते आम्हाला दाखवा जरा. आणि यासोबतच आपल्याला इथे वडा, भजे,
वडापाव, खिचडी, सगळं, पोहे, नाश्त्यासाठी पोहे वगैरे.
खिचडी. मित्रांनो, तुम्हाला RS vada pav सेंटरवर जर यायचं असेल तर जुनं बस स्टँड अनसिंग इथे तुम्ही येऊ शकता. तर आपले भजे आता रेडी झालेले आहे. बघा मित्रांनो, खूप चविष्ट. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, अनसिंगला यायचं आहे आणि जुन्या बस स्टँडजवळ RS vada pav विचारायचा आहे तुम्हाला, कोणी सांग. हे काय आहे?
खटाई.
खटाई. याच्यात आपण खटाई टाकली. बरं, हे खटाई तुम्ही घरी बनवता की बाहेरून?
घरी घरी घरी, बाहेर कुठलंच बाहेरून नाही.
आणि दुसरं म्हणजे याच्यात दुसरी हे पुदिना चटणी.
पुदिना चटणी, पुदिना चटणी.
याच्यात काय काय असते?
याच्यात 10 प्रकार आयटम राहतात पूर्ण.
वा वा, 10 प्रकारचे आयटम बघा मित्रांनो. आणि ही शेंगदाण्याची चटणी.
शेंगदाणा चटणी.
असं सुंदरपैकी आपली हा, त्याच्यासोबत मसाला म्हणजे वरूनच तुम्ही चार पाच पदार्थ टाकले त्याच्यात.
हा मसाला ते सोबत. चविष्ट.
वा वा, बघा मित्रांनो, आणि ही अशी सर्व केल्या जाते आपल्याला. बघा किती सुंदर आपली ही मिरची भजी तयार झालेली आहे. जर तुम्हाला मित्रांनो खरंच या युनिक रेसिपीचा जर स्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही येऊ शकता जुना बस स्टँड अनसिंग.
बघा, खाऊन बघतो एक.
वडापाव मी.
रुको जरा, सबर करो.
वा वा, मस्त. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.